दोन गुडघे एक कोपर टेकल्यानंतर गुण दिला जाईल. चड्डी पकडायची नाही. चड्डीला हात जरी गेला आणि चड्डी पकडली, तिकडे दंड वाजवतोय खणखणीत शुभम माने, वैभव माने. ही भावाभावाची जोड. गुणावर कुस्ती लागल्यानंतर किती आक्रमकपणा कुस्तीत येतोय याची प्रचिती तुम्हाला आत्ता येईल. कुस्ती बघा, तिकडं संग्रामनं कब्जा उमाजीचा घेतलाय आणि उमाजीच्या मानावर हाताचा घोटना ठेवण्याची पद्धत संग्रामनं म्हणूनच बदललेली आहे. तिकडं बाबा बाबा बाबा, ओ ओ ओ ओ ओ ओ ओ, कुस्तीत अजूनही शर्यत संपली नाही. कुस्ती संपली. वाशिमच्या गल्ला वस्तादचा पट्टा आहे तो. टाळ्या करा की हो. प्रमोद, हार कर भी जीतने वालों को बाजीगर कहते बेटा. दोघे चांगले लढला, शेवटी गुणावरती भगवंतानं माळ विजय.